आज मी पप्पांकडं फरमाईश केली गोल कांदाभजी खाण्याची. एकदम हॉटेल स्टाईल सारखं बनवलं आहे. आमच्या हॉटेलमध्ये ते पप्पाच बनवून विकतात. आमच्या हॉटेलची स्पेशल डिश आहे.
कांदा कापून घेतलेला आहे, ही थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता याच्यात पीठ टाकायचं आहे. चण्याच्या पिठाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन
बेसन.
जवळपास एक वाटी आपण हे बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हा कांदा टाकायचा आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर ही कोथिंबीर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ तर ते व्यवस्थित हां हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडा ओवा आणि थोडासा खायचा सोडा. सोडा टाकलेला आहे, याच्यामुळे आपली जी भजी आहे ती मस्तपैकी फुगून येते.
आणि मग
आणि हा थोडासा ओवा टाकलेला आहे, याच्यामुळे त्याची पूर्णपणे जी रेसिपी आहे ती चेंज होते आणि चव वाढते.
चव.
अशा प्रकारे मिश्रण कालवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण थोडं तेल तापत ठेवूया. कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये आपण थोडं तेल टाकतोय आणि तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे.
हे तेल टाकलं.
हे टाकलेलं आहे आपण तेल आणि हे आता गरम व्हायला ठेवलेलं आहे. अशी सुरुवात केलेली आहे. असं आपण तेल ठेवलेलं आहे तापायला आणि आता तेल तापत ठेवलं तोपर्यंत आपण हे जे मिश्रण आहे हे कालवून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थितमध्ये पिठामध्ये व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. आपण हे मिश्रण करून घेतलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर हे छोटे छोटे बाउल ते सोडायचे आहेत. भजीच्या आकाराचे गोल गोल जसे तुम्हाला पाहिजेत त्या आकारात सोडायचे, लहान पाहिजे मोठे पाहिजे ते सोडायचे आणि तेल तापायची आपण थोडं वाट बघतोय. तेल तापलं की भजी आपण त्या तेलामध्ये सोडायची. अशा प्रकारे आपण हे आता भजी तेलात सोडतोय. तेल तापलेलं आहे, भजी आपण तेलात सोडलेली आहे.
हे आहे आमचे मा या रेसिपीचे मास्टर शेफ.
आपण छोटे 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 आपण छोटे छोटे आपण हे बाऊल टाकलेत
आज बाऊल नाही भजी.
घेतले. अशा प्रकारे हे आपण संपूर्ण हे गोल कांद्याचे भजी हे बारीक बारीक जसे आकार पाहिजे छोट्या मोठ्या त्या आकारात टाकलेले आहेत आणि थोडी आपण ब्राऊन होईपर्यंत जरा हलवून घ्यायचे आहेत आणि ही अशी आपली भजी तयार होते.
आता तयार झाल्यावर तुम्हाला फायनल लुक दाखवू आम्ही.
अशा प्रकारे आपण हे भजी आहेत हे जरा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत की जेणेकरून ते सगळ्या साईडने चारी साईडने शिजतील आणि सगळ्या साईडने शिजून ते ब्राऊन झाले की मगच त्यांना बाहेर काढायचं आहे.
बघा किती सुंदर वास येतोय, खमंग मस्तच. हे जेवढं वासाने सुंदर वाटतात ना तेवढं आता खाल्ल्यावर माहिती पडेल किती सुंदर झाले ते. असेच माया माझे पप्पा काय माझ्यासाठी नवीन काय काय बनवत असतात. मी फरमाईश केली की पायल चल बनवतो तुझ्यासाठी असं म्हणतात. <laughs>
अशा प्रकारे आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि चारी साईडला कशी शिजेल इकडं लक्ष देऊन तिचा शिजवून घ्यायची आणि तेलात घेतलेली आहे. तेलामध्ये खरपूस भाजून झाल्यानंतर आपण ते खाण्यासाठी एक ते पाच मिनटं, चार ते पाच मिनटं आपण तेलामध्ये त्याला व्यवस्थित तळून घेतलेलं आहे आणि खरपूस भाजलेली आहे त्यात आणि खाण्यासारखी खाण्यासाठी योग्य झालेली आहे. तर आपण ते अशी बनवून काढून खाऊन बघा. खूप सुंदर प्रकारे बनतात अशा भजे. गोल भजी आपण जे हॉटेलमध्ये खातो तशाच प्रकारची बनते, किंबहुना त्याच्यापेक्षा चांगली बनते, कारण आपण घरात बनवलेली असते आणि व्यवस्थित बनवली असते, घाई गडबड नसते याच्यामध्ये. तर हां, खूप सुंदर अशी भजी आहे, तिला माणसाला खायला खूप आवडते.
आणि खूप हेल्दी पण असते.
अशा प्रकारे भजी अशा प्रकारे ही पूर्णपणे खरपूस भजी भाजून घेतलेली आहे आणि आता खाण्यायोग्य झालेली आहे. आपण ती काढतोय.
ही बघा मस्त खुसखुशीत झालेली.
अजिबात तेल गाळून घ्यायचे आहे,
तेल न नाही ठेवायचं हा मैत्रिणींनो त्याच्यात. हा
संपूर्ण तेल गाळून घ्यायचे आहे. खूप सुंदर प्रकारे भजी आपल्याला खाण्यासाठी उपयुक्त आहे.
असे सगळे काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सगळे भजी काढून घेतलेले आहेत आणि पप्पांनी सर्व केलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा आमचा हा ब्लॉग आवडला असेल तर मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन नवीन रेसिपी.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. कट.